नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कामगारांसाठी आणि महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर महिलांसाठी आता किचन सेट हा मोफत मिळणार आहे आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा तेच आपण त्याची सविस्तर पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि व्हिडिओवर आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला आपल्या लगेच सुरुवात करूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नुकतीच अनेक महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा केली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे किचन सेट वाटप योजना ही जी लवकरच पुन्हा एकदा सुरू होणार आहे. किचन सेट वाटप योजनेची पार्श्वभूमी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना काही काळ स्थगित करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा ही योजना सुरू होत असून राज्यभरातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना याचा लाभ मिळणार आहे. या महिन्याच्या अखेरीस किचन सेटचे वितरण सुरू होईल असे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही कामगारांना हा लाभ मिळालेला आहे, परंतु अनेक पात्र कामगार अजूनही या लाभासाठी प्रतीक्षा करत आहेत, वाट पाहत आहेत. किचन सेटमधील साहित्य कोणकोणते आहेत पहा. तर या किचन सेटमध्ये दैनंदिन स्वयंपाकासाठी महिलांना आवश्यक असणारे विविध उपकरणे व साहित्य देण्यात येणार आहे. हे साहित्य दैनंदिन वापरातील असल्याने कामगार कुटुंबांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांच्या रोजच्या जीवनातील एक महत्त्वाची गरज पूर्ण होणार आहे. तर यासाठी या योजनेचा लाभ कसा घ्यायचा? या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी मो माबोकमकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी आणि योजनांची अधिक माहिती तुम्हाला जर मिळवायची असेल तर महा B O C W dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि तसेच जवळच्या माबोकम कार्यालयात प्रत्यक्ष जाऊनही महिला या महिला या ठिकाणी माहिती घेऊ शकता. मंडळाने योजनांची प्रभावी अवलंब अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी विशेष यंत्रणा उपलब्ध क केलेली आहे. तर या योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्यात त्या ठिकाणी अधिकारी नेमलेले असून त्या ठिकाणी ते कामगारांना या योजनेची माहिती देतात आणि अर्ज प्रक्रिया त्या ठिकाणी भरण्यासाठी मदत त्या ठिकाणी क त्या अधिकारी करत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी त्या महिला अधिकाऱ्यांना जाऊन भेटून आपल्या लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्यावा.